नमस्ते.
सर्वप्रथम आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपला परिचय सांगा.
शेतकरी मित्रांनो, माझं नाव अविनाश सोपान मेमाने, गाव बोरकरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला ज्यावेळेस गुलाब शेती करायची, पहिले काय असायचं की जे तुमचे रेग्युलर वाण होते, देसी वाण होते, त्या तुमचा सोपे असेल, ग्लॅडिएटर असेल किंवा तुमचा डिवाइन गुलाब असेल, हे तुमचं देसी वाण झाले. पण तुमचे जे हायब्रिड वाण आहे, आम्ही जो गुलाब लावलेला आहे हा बोर्डेक जातीचा गुलाब आहे. आणि बोर्डेक जातीचा ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करणार आहे किंवा ज्यावेळेस तुम्हाला ऑर्डर तुम्ही गुलाबाची लागवड करणार आहे, मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन, ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे, ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा चांगला होतो, त्या जमिनीची तुम्ही निवड करू शकता. काळी जमीन असली तरी चालेल, तांबडी असली तरी चालेल, जास्त भारी नको, जास्त हलकी नको, मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन. दुसरी गोष्ट, हवामान जर म्हटलं तर गुलाबाला 15 अंश सेल्सिअस पासून 32 अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान चांगलं मानवतं. म्हणजे 15 ते 32 डिग्री सेल्सिअस तापमान असल्यानंतर गुलाबाची शाकीय वाढ असेल, गुलाबाचा नॅचरल जो कलर आहे रेड कलर, हा लाल कलर चांगला, तुमची स्टेम चांगली भेटणार आहे, तुम्हाला लीफ साईज इंडेक्स चांगली भेटणार आहे आणि तुमचं स्प्राउटिंग जो फुटवा असेल किंवा उत्पादन असेल, हे उत्पादन त्यामध्ये तुम्हाला चांगले मिळणार आहे. तुम्ही जो माझ्या मागं हा प्लॉट पाहताय हा बोर्डेक जातीचा गुलाब आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी लावतायत तो जास्त करून तुमचा बोर्डेक्स आणि सोफिया जातीच्या गुलाबाला पहिल्यांदा शेतकरी प्राधान्य देतोय. मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुमचा डिवाइन असेल, म्हणजे त्याला शिर्डी गुलाब म्हणतात, ग्लॅडिएटर असेल, त्या गुलाबाची लागवड करतायत. खरं तर ह्या गुलाबाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पहिले काय असायचं की लोकांचा एक समज होता की ज्या शेतकऱ्यांकडं पैसे जास्त आहेत तो शेतकरी गुलाबाची लागवड करू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे पैसे कमी आहेत, तुम्हाला पॉलीहाऊस करायचे एकरी 40 ते 50 लाख रुपये लागतात. पण जर तुम्ही ओपन क्षेत्रावरची गुलाब शेती केली अगदी 2 लाखामध्ये, म्हणजे तो जर तुम्हाला 1 एकर गुलाब शेती करायची तर तुमच्याकडे 2 लाख भांडवल असेल तर तुम्ही ओपन क्षेत्रावरची गुलाब शेती करू शकता आणि अगदी प्रति एकरातून 10 ते 12 लाखाचं उत्पादन तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. आता आम्ही जी व्हरायटी लावलेली आहे ती बोर्डी जातीचा गुलाब आहे. बोर्डी जातीचा गुलाब म्हणजे टॉप सिक्रेट गुलाबाच्या खालोखाल बोर्डी जातीचा गुलाब आहे. त्याचं उत्पादन चांगलं आहे. एक झाड म्हटलं तर अगदी 22 दांडी फुलापासून अगदी 60 ते 70 दांडी फुलापर्यंत उत्पादन देतं. आणि तुकड्यावर जर ह्याला तोडायचा म्हटला म्हणजे किलोवरती, तर ते एक झाड 1.5 किलो ते 2 किलोपर्यंत तुम्हाला उत्पादन त्यामध्ये देत असतं. आणि ह्याचा जर कलर जर म्हटला तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे गडद लाल कलर आहे, बड साईज चांगली आहे. आणि महत्वाचं म्हणजे मार्केटमध्ये तुमचा पुणे गुलटेकडी असेल, तुमचा मुंबई मार्केट असेल, हैदराबाद मार्केट, प्रत्येक मार्केटमध्ये या बोर्डेक जातीच्या गुलाबाला मागणी चांगली आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांना पडणारा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की लागवड करत असताना लागवडीचं अंतर, दोन रोपातलं अंतर, दोन बेडमधलं अंतर. ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड करताय तर लागवड करत असताना आता आम्ही जो लावलेला आहे हा दांडीवरचा गुलाब आहे, त्यामुळे आम्ही 5 बाय 1.25 वर लावलेला आहे. तुम्हाला तुकड्या लावायचा असेल तर तुम्ही 7 बाय 1.25 लावू शकता. दांडीवर तुम्हाला गुलाब लावायचा असेल तर तुम्ही 6 बाय 1.25, दोन बेडमधलं अंतर, दोन बेडमधलं अंतर हे 6 फूट, दोन रोपातलं अंतर 1.25 फूट झिगझॅग, म्हणजे एका बेडला दोन लाईनी याप्रमाणे तुम्ही लागवड करू शकता. 5 बाय 1.25 लावलं तर तुमची एकरी 12,000 रुपये बसतात. 6 बाय 1.25 लावलं तर तुमची एकरी 10,000पर्यंत. 8 बाय 1.25 लावलं तर तुमची रोपांची संख्या 8,000 आणि 10 बाय 1.25 लावत असाल तर तुमची रोपांची संख्या 5 ते 6,000. म्हणजे जेवढं तुम्ही डिस्टन्स वाढवताय तेवढी रोपं तुमची कमी होतात त्यामध्ये. ज्यावेळेस तुम्हाला गुलाबामध्ये पाणी व्यवस्थापन करायचं आहे शेतकरी मित्रांनो, गुलाबाचं पाणी व्यवस्थापन ह्यामध्ये पहिली गोष्ट गुलाबाला पाणी लागतं किती आणि द्यायचं किती, म्हणजे तुमच्या जमिनीची प्रत कशी आहे, तुमच्या जमिनीचा प्रकार कसा आहे याच्यावर तुमचं पाणी ठरत असतं. पावसाळ्यामध्ये तर गुलाबाला पाणी खूप कमी लागतं, हिवाळ्यामध्ये पाणी जास्त आलं तुमचा बुरीचा प्रादुर्भाव जास्त जाणवतोय, उन्हाळ्यामध्ये फक्त गुलाबाला जास्त पाणी लागतं. बाकी तुमच्या ऋतूमध्ये म्हणजे पावसाळ्या हिवाळ्यामध्ये गुलाबाला पाणी खूप कमी लागतं. म्हणजे वापसा कंडिशन चेक करणं, मी सांगू शकत नाही तुम्हाला पाणी किती लागते. तुम्ही दरवेळेस त्यामध्ये जमिनीमध्ये हात घालून वापसा कंडिशन चेक केले पाहिजे. मातीच्या कानामध्ये पोकळी किती राहते, जशी त्याला गरज आहे त्यानुसार तुम्ही जी पाण्याची गरज आहे गरजेनुसार त्यामध्ये पाणी देणं गरजेचं आहे. महत्वाचं म्हणजे ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध आहे. ज्यावेळेस तुम्हाला ओपन प्रक्षेत्रावरच्या गुलाब शेतीमध्ये काम करायचं आहे, हवामान तुमच्या हातामध्ये नाही, क्लायमेट तुमच्या हातामध्ये नाही आणि तुम्हाला प्रत्येक वेळी ऊन वारा पाऊस, म्हणजे पावसाळ्यामध्ये येणार रोग वेगळे, हिवाळ्यामध्ये येणार रोग वेगळे, उन्हाळ्यामध्ये रोग येणारे वेगळे. पावसाळ्यामध्ये मेजरली गुलाबावरती डावणी आणि ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव होतो, हिवाळ्यामध्ये तुमचा पावडर मिल्ड्यू आणि उन्हाळ्यामध्ये थ्रिप्स आणि तुमचा माइट्स. म्हणजे गुलाबाला मेजरली जो रोग आहे हा थ्रिप्स आहे आणि थ्रिप्सचं व्यवस्थापन करत असताना सगळं प्रिव्हेंटिव्ह करायचं. म्हणजे गुलाबामध्ये ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती प्रवाहाच्या विरुद्ध जरी असली तर तुमचं सगळं मॅनेजमेंट जर प्रिव्हेंटिव्ह असेल, म्हणजे गुलाबाला मध्ये रोग येण्या अगोदर तुम्ही काळजी घेतली, 100% तुम्ही गुलाब शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरू शकता. गुलाबामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा खूप खूप होत असतो. म्हणजे ओपन प्रक्षेत्रावर ज्यावेळेस शेतकरी गुलाब शेती करतोय थ्रिप्स हा मेजरली त्यामध्ये खूप त्रास देत असतो, पण त्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तरी तुम्हाला उत्पादन त्यामध्ये चांगले येत असतं. सांगितल्याप्रमाणे तुम्ही गुलाब लावताय कसा, तुम्हाला तुकड्यासाठी गुलाब लावायचा आहे, तुम्हाला दांडी फुलासाठी गुलाब लावायचा आहे. आता आम्ही जो हा गुलाब लावतो हा दांडी फुलासाठी लावतो. म्हणजे आम्हाला जे उत्पादन जर म्हटलं तर एकनाथ 10 ते 12 लाखापर्यंत उत्पादन, म्हणजे चांगलं तुमचं तगडे मॅनेजमेंट असेल खर्च वजा 10 ते 12 लाखापर्यंत. काही शेतकरी तुकड्यावर लावतात, तुकड्यावर लावत असताना उत्पादन हे कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे 7 ते 8 लाखापर्यंत येऊ शकतं. दुसरी गोष्ट, लागवड करत असताना मग सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुकड्यावर लावत असाल तर फार 7 ते 8 फूट अंतर ठेवावं लागतं. रोपांची संख्या 7,000 8,000 एकरी शेतकरी लावत असतात. दांडीवर लागवड करत असताना आम्ही 12,000 लावले, म्हणजे एकरी 5 बाय 1.25 याप्रमाणे आम्ही 12,000 रोपांची लागवड केलेली आहे. खरं तर रोप गुलाबाची जी व्हरायटी आहे, बोर्डेक जातीचा गुलाब सर्वात जास्त उत्पादन देणारी व्हरायटी म्हणून गुलाबाच्या बोर्डेक जातीला संबोधलं जातं. रोप लागवडीपासून ही व्हरायटी म्हणजे चांगलं तुमचं डेव्हलप व्हायला 3 महिने लागतात. 3 महिन्यामध्ये त्यांचं प्रोडक्शन चालू होतं, म्हणजे 90 ते 100 दिवसामध्ये त्याचं प्रोडक्शन चालू करू शकता. काही शेतकरी आमच्याकडे असे आहेत की आम्ही 60 ते 62 दिवसामध्ये आता तुकडा तोडायला चालू केला, पिचिंग चालू केलं आम्ही. आणि दांडीवर म्हटलं तर 3 ते 4 महिन्यामध्ये याची दांडी चांगली काढायची येते. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, बाजारामध्ये काय विकतंय तेच आपण पिकवलं पाहिजे, ही जी कन्सेप्ट आहे. त्याचप्रमाणे आम्ही पहिल्यांदा मार्केटचा अभ्यास केला की बाबा पुणे गुलटेकडीमध्ये कोणती व्हरायटी चालते. दुसरी गोष्ट, जो पिकवलेला माल आहे आम्ही स्थानिक बाजारपेठेत न विकता आम्ही पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकतो. आणि ज्यावेळेस तुम्ही मोठ्या मार्केटमध्ये जाता त्यावेळेस कॉम्पिटिशन शेतकरी मित्रांनो जास्त आहे. म्हणजे मोठ्या मार्केटमध्ये तुम्हाला बाकीचे शेतकरी असतात, बाकी काही गुलाबाच्या व्हरायटी असतात, त्यामुळे तुम्हाला तिथं जर चांगली क्वालिटी असेल तरच तुम्हाला तिथं बाजारभाव चांगले मिळणार आहे, 2 रुपये चांगले होणार. बरेच शेतकरी आम्हाला फोन करत असतात की आम्ही गुलाबाची लागवड केलेली आहे, गुलाबामध्ये खत व्यवस्थापन जमत नाही, पाणी व्यवस्थापन जमत नाही, रोगकीड व्यवस्थापन जमत नाही, आम्ही जी पिकवलेला माल आहे मालाची व्यवस्थित विक्री होत नाही. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही क्वालिटी द्या, क्वांटिटी द्या, 100% तुम्हाला गुलाब परवडणार आहे. गुलाबाचं प्रोडक्शन हे 12 महिने चालू असतं. म्हणजे एकदा गुलाबाची लागवड केल्यानंतर 3 ते 4 वर्ष तुम्हाला गुलाब हा प्रोडक्शन देणार आहे. म्हणजे गुलाबाचं असं काही नाही की तुम्ही आज लागवड केली गुलाबाची की लगेच तुम्हाला 6 महिन्यांनी गुलाब काढायचा आहे, असं नाही. गुलाबामध्ये एकदा लागवड केल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये 4 ते 5 वर्ष हा गुलाब तुमच्या जमिनीमध्ये राहणार आहे. त्यामुळं जे वार्षिक उत्पादन आहे प्रति एकर 10 ते 12 लाखापर्यंत आहे. म्हणजे चांगलं तुमचं तगडं मॅनेजमेंट असेल तर खर्च व जाता 10 ते 12 लाख तुम्ही या गुलाब शेतीतून निव्वळ नफा हा कमवू शकता. फक्त तुमचं मार्केटमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटीला महत्त्व आहे. क्वालिटी पाहिजे, क्वांटिटी पाहिजे आणि सिजनेबल मार्केटला तुमचा ज्यावेळेस सणवार असतात, म्हणजे तुमचा गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, मार्गशीर्ष महिना असेल, व्हॅलेंटाईन असेल, सर्व सणामध्ये तुमचा माल मार्केटमध्ये गेला तर 100% गुलाबाचे पैसे होणार. तर सीझनला माल मार्केटला गेला नाही तर तुमचे गुलाबाचे शेतकरी मित्रांनो पैसे होणार नाही. गुलाब शेती पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही 2021 मध्ये केली होती, म्हणजे 5 वर्षाला आम्ही गुलाब शेती करतोय, तर गुलाब शेतीमध्ये फार अगदी लागवडीपासून ते अगदी विक्रीपर्यंत भरपूर अडचणी आम्हाला जाणवल्या. म्हणजे लागवड केल्यापासून त्याचं खत व्यवस्थापन कसं करायचं, गुलाबाला कोणत्या हंगामामध्ये कोणते रोग येतात, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं. आम्हाला पहिल्यांदा समजत नव्हतं की गुलाबामध्ये आम्ही ब्लॅक स्पॉट व्यवस्थापन करा, डाऊनी मिल्ड्यू व्यवस्थापन असेल, पावडर मिल्ड्यू व्यवस्थापन असेल, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं. त्यामुळं आम्हाला बऱ्याच वेळा असा लॉस झाला की बाबा सीझनला आमचा माल मार्केटला जात नव्हता, अशा वेळी प्रॉफिटमध्ये कमी जास्तपणा झाला. पण जसे आम्ही 1-2 वर्ष त्यामध्ये बारकाईने अभ्यास केला, गुलाबाला नक्की पाहिजे किती, गुलाबाला खत किती, वॉटर सोल्युबल खतं कोणती सोडायची, फवारण्या कोणत्या करायच्या. पहिले 2 वर्ष आम्हाला खूप त्रास झाला, पण जसं जसं आम्ही ते हळूहळू अभ्यास केला त्यामधनं परफेक्टली मॅनेजमेंट आम्ही त्यामधनं केलं. नंतर आम्हाला गुलाबामध्ये चांगला प्रॉफिट हा मिळायला चालू झाला. मित्रांनो, गेली 5 वर्ष झालं मी गुलाब शेती करतोय आणि माझा जो यूट्यूब चॅनल आहे मेमाने कृषी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ऑफलाईन प्लस ऑनलाईन म्हणजे यूट्यूबवर जे व्हिडिओ बनवतो आपण त्यामध्ये अगदी खतपासून ते अगदी काढणीपर्यंत जे मार्गदर्शन आहे, मार्गदर्शन आपलं कंटिन्यू असतं. आणि ज्या शेतकऱ्यांना ऑफलाईन म्हणजे डायरेक्ट प्लॉटवर सुद्धा आपण प्रशिक्षण भरवत असतो. म्हणजे महाराष्ट्रातनं आपण मागच्याच 17 ऑगस्ट रोजी एक चर्चासत्र भरलं होतं. ओपन प्रक्षेत्रावरील गुलाब शेतीवर पहिल्यांदा चर्चासत्र भरलं होतं. असंख्य शेतकऱ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. मग शेतकऱ्यांना ऑनलाईन समजते, पण प्रत्यक्षात गुलाब शेती काय आहे, प्रत्यक्षात इथं प्लॉटवर आल्यानंतर समजते की बाबा ही पेन्सिल काडी, हा बर्ड, यामध्ये हा जो कलर आहे गुलाबाचा नॅचरल कलर काय असतो, गुलाबामध्ये ज्यावेळेस फवारणी करताना कोणती काळजी घेते, वॉटर सोल्युबल खतं काय असतात, त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शंका असतात आपण डायरेक्ट ऑफलाईन प्रशिक्षण सुद्धा त्यामध्ये आयोजित करत असतो. दर 2 महिन्यातनं एक प्रशिक्षण घेत असतो. आणि शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी तुम्ही प्रशिक्षणामध्ये या, त्यामध्ये तुम्ही ऑनलाईन तुम्ही पाहतायत पण ऑफलाईन तुम्ही यामध्ये इथं प्रशिक्षणामध्ये प्रत्यक्ष सहभाग घ्या आणि नंतरच गुलाबाची लागवड करा. गुलाब लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना समजतं की आपल्याला त्याचं व्यवस्थापन जमाना, पण अगोदरच तुम्ही त्यामध्ये व्यवस्थित समजून शेती घेतली तरच तुम्ही गुलाब शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेसफुल ठरू शकता किंवा गुलाबामध्ये 2 रुपये चांगलं कमवू शकता.